पाहूयात पुढची ब्रेकिंग न्यूज. मनोज जरांगेंच्या दसरा मेळाव्यासाठी मुस्लिम आणि दलित समाज मैदानात उतरलाय. बीडच्या केजमधील मुस्लिम आणि दलित समाज जरांगेंच्या दसरा मेळाव्याला जाणार आहे. केज तालुक्यातून जवळपास 100 गाड्यांची तयारी करण्यात आलेली आहे. तर याच अनुषंगानं समाज बांधवांशी संवाद साधलाय आपले प्रतिनिधी विकास माने यांनी.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा पहिला दसरा मेळावा होणार आहे आणि याच दसरा मेळाव्याकडे अवघ्या महाराष्ट्राचं देखील लक्ष लागलेलं आहे. अशातच जर पाहिलं तर या दसरा मेळाव्याकरिता आता मोठ्या संख्येने दलित समाज त्याबरोबरच मुस्लिम समाज या दोघांनीही पाठिंबा दर्शवलेला आहे. केज विधानसभा मतदारसंघातनं मोठ्या संख्येने दसरा मेळाव्यासाठी येण्याची तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. माझ्याबरोबर सर्व सहकारी आहेत. साहेब, काय सांगाल, कशा स्वरूपामध्ये तुम्ही ही तयारी केलेली आहे आणि किती मोठा समाज या ठिकाणी जाणार आहे?
हा जो विचाराचा, हा जो सामाजिक चळवळीचा जो दसरा मेळावा होया चाललेला आहे त्याच्यामध्ये 18 पगड जातीच्या लोकांनी उपस्थित राहावं, मुस्लिम समाजानं सुद्धा मोठ्या संख्येनं भाग घ्यावा, दलित समाजानं भाग घ्यावा आणि मायनर OBCने सुद्धा भाग घ्यावा, यासाठी आम्ही त्या दिवशीपासूनच तयारी सुरू केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये सर्व समाजाने उपस्थित राहून विचाराची देवाणघेवाण करावी आणि विचाराचं सोनं वाटून घ्यावं अशा पद्धतीचं आव्हान आम्ही या माध्यमातून करीत आहोत. आणि त्या दिवशी आम्ही केज मतदारसंघातून दलित आणि मुस्लिम बांधवांच्या जवळपास 100 गाड्याच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी दसरा मेळाव्याला उपस्थित लावणार आहोत.
मुस्लिम बांधवाच्या विषयी जो काही अपप्रचार केला जातो, दलितांच्या विषयी जो काही अपप्रचार केला जातो तो चुकीचा आहे, तो हाणून पाडला पाहिजे आणि सगळ्यांनी संघटित होऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं जे काही सगळं हे चालतंय ते पुढे नेण्यासाठीची ही प्रोसेस आहे आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये दलित आणि मुस्लिम आदरणीय दादांच्या सोबत राहणार आहेत आणि त्याची तयारी म्हणून आम्ही 100 गाड्या केज विधानसभा मतदारसंघातून नेणार आहोत, काही इतरत्रही नेणार आहोत आणि गाड्यांना फक्त दादांचाच हे असेल, फोटो असेल, त्या त्या पद्धतीचं नियोजन आमचं झालेलं आहे.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.